चिकन पार्टीचा वाद जीवघेणा ठरला. मित्राची हत्या करणाऱ्या मन्नू शर्माला अटक. पनवेल, नवी मुंबई. खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडी येथे चिकन पार्टीदरम्यान झालेल्या वादातून एका मित्राने आपल्याच मित्राचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत तरुणाचे नाव जयेश वाघे असून तो पनवेल महानगरपालिकेत सफाई कामगार म्हणून कार्यरत होता. आरोपी मन्नू दिनेश शर्मा याला खारघर पोलिसांनी अटक केली आहे. जानेवारी 23 रोजी रात्री जयेश आणि त्याचे मित्र क्रिकेट मैदानाजवळ चिकन पार्टी करत होते. पार्टीसाठी मन्नूने पैसे दिले नाहीत म्हणून जयेश आणि मन्नू यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेला आणि जयेशने मन्नूला कानाखाली मारले. संतप्त झालेल्या मन्नूने जयेशला क्रिकेटच्या बॅटने मारहाण केली. जयेश गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. खारघर पोलिसांनी आरोपी मन्नू शर्मा विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
23 तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये, तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता. तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा हा तिथे आला होता. तेव्हा त्याच्यामध्ये मयतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता. या कॉन्ट्रीब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे, आम्ही तुला जेवायला देणार नाही, असा तो वाद झाला. त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने, हाताबुक्क्याने त्याला मारलंय मयताला. आणि तो मयत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं. त्याचा 27 तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये. तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला 31 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत.